पंडित पाटील अलिबागमधून लढण्यास इच्छुक, उमेदवारीवरून शेकापमध्ये गृहकलह होण्याची शक्यता. शेकापचे अलिबागचे माजी आमदार पंडित पाटील यांनी शेकाप सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या अपरोक्ष पत्रकार परिषद घेऊन अलिबाग मतदारसंघातून उमेदवारीची इच्छा व्यक्त केल्याने शेतकरी कामगार पक्षात विधानसभेच्या उमेदवारीवरून गृहकलह होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी आमदार जयंत पाटील आणि चित्रलेखा पाटील यांच्यावर पंडित पाटील यांनी अप्रत्यक्ष टीकेची झोड उठवली आहे. शेतकरी कामगार पक्ष हा कोण्या कुटुंबाचा पक्ष नाही, कार्यकर्ते ठरवतील उमेदवार कोण, कोण एक व्यक्ती ठरवू शकत नाही, अशा शब्दात पंडित पाटील यांनी भावना व्यक्त केल्या आहे. जयंत पाटील हे स्वनिर्णय घेऊ शकत नाही, पक्षात अनेक ज्येष्ठ सक्षम आहेत, असा टोला पंडित पाटील यांनी जयंत पाटील यांना लगावला आहे. रील स्टार आणि फेसबुक स्टार यांना राजकारण कितपत कळतं, असा प्रश्न उपस्थित करत फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत नाही, अशी टीका शेकाप महिला आघाडीच्या नेत्या चित्रलेखा पाटील यांच्यावर पंडित पाटील यांनी केली आहे.
मध्ये तसं असते हो. नाराजी वगैरे काय ना, जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागतंय, त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात. पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही. तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न करायला पाहिजेत. आणि नाराजी वगैरे काय ना, शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे. आणि पंडित पाटील प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोरगा आहे, <laughs> त्याच्यामुळे संघर्ष काय, प्रशासन काय आहे, या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. आणि मी लोकशाही मानणार आहे. आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही, ते लीज काढून आमदार होणार नाही. सर्वसामान्य जनतेचा रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पंडित पाटील याचा आवाज नाव घेतल्याशिवाय होत नाही. विरोधकांना जरी शिव्या द्यायच्या असतील तर पहिला श्री पंडित शेठ पासून असते.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.